प्रत्येक प्रश्नाचं उत्तर रामकथेत आहेत, म्हणून रामकथा सांगायची. महात्माजी चाललेले ऋषिकेशला चालले असल्यानंतर अयोध्येला निघाले, ऋषिकेशवरनं आले, रामलल्लांचं निमंत्रण आलं आणि म्हणून रेल्वेत बसले. रेल्वेत बसल्यानंतर आता गाडीत बसलाय, वेळ भरपूर आहे, काय करायचंय? मग गाडीत बसल्यावर वेळ भरपूर आहे, माणसं काय करतात आता? काय करतात माहिती आहे? <laughs> आता काहीच करत नाही, आता फक्त मोबाईल काढतात आणि मोबाईल पाहत बसतात. आता दुसरं काहीच करत नाही. पूर्वीचे लोक प्रवास करत असताना खिशामधली असलेली डायरी असेल, पुस्तक असेल, पेपर असेल, काही वाचत बसत होत. आता पती पत्नी जरी सोबत असले तरी मोबाईल, व्हॉट्सअप याच्यापेक्षा दुसरं काही राहत. त्या महात्माजीनं काय केलं, आपले शबनम होती गळ्यातली, त्याच्यातून राम चरित्र मानस होत, ती ramayan घेतलं आणि वाचायला सुरुवात केली. रेल्वे सुरू झाली. रेल्वे सुरू झाल्यानंतर पलीकडच्या टेबलवरती पती पत्नी बसलेली. पत्नी पतीला म्हणते, दुनिया चंद्रावर चालली आणि हे साधू अजूनही ramayan काय ऐकताय बाबा, काय वाचताय? <laughs> रामकथा आहे बाळा, एवढी जुनी रामकथा, अजूनही तुम्ही ती रामकथा आहे वाचत बसताय. हो बाळा, ती अवीट आहे, ऐकतच वाचतच बसा वाटते, ऐकायला लागलं तर ऐकतच राहावं वाटते असं. मग एवढी सुंदर रामकथा, एवढं जुनी आहे, तुम्हाला दुसरं काही नाही वाचता येत का हो? साधू महात्मा त्याच्या नांदी लागला नाही, पण साधू महात्म्याने सांगितलं तोही रामकथा आहे. त्यानं तुच्छ समजून सोडून दिलं. स्टेशन आलं आणि स्टेशन आल्यानंतर गाडी थांबली. गाडी थांबल्यानंतर दोघंही पती पत्नी खाली चहा पिण्यासाठी उतरले. चहाला खाली उतरले, चहा पिणं होणार तितक्यामध्ये तिसरा भोंगा वाजला, गाडी निघायला सुरुवात झाली. हे पळत आलं, गाडीमध्ये बसलं, ओढायला लागलं, साखळी ओढा, साखळी ओढा, साखळी ओढा. अरे झालं काय? अहो गाडी थांबवा. झालं काय? अहो गाडी थांबवा.
साधू महाराज म्हणायला लागले, अरे अरे हा तर तोच आहे ज्याने विचारलं होतं रामायणाची काय गरज आहे. त्याला विचार करे का ओरडतोय? हो बाबा गाडी थांब. अरे ओरडतो कशाला? गाडी थांब. अरे ओरडतो का? माझी पत्नी खाली राहिली. साधू महाराज म्हणायला लागले, जर तू रामकथा वाचली असती तर पत्नी खाली राहिली नसती. ते म्हणे कशावरून? रामायणामध्ये असा उल्लेख आहे, ज्यावेळेस प्रभू रामचंद्रजीला गंगात पार करायची होती त्यावेळेस नावेमध्ये अगोदर सीता मैयाला बसवलं आणि नंतर प्रभू रामचंद्र बसले. जर हे तू रामकथेमधून घेतलं असतं तर गाडीत अगोदर पत्नीला बसवलं असतं, तू लटकला नसता. म्हणून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर रामकथेत आहे. अशी पवित्र सुरस अवीट रामकथा आता तुम्हाला कशी लागेल, काय लागेल, चवीनं रोज तुम्हाला कळेलच. कारण आम्ही आता मागे रामकथा झाली, एक आजी बिचारी रोज येऊन बसायची. रोज येऊन बसल्यानंतर मी त्या आजी म्हणे एक दिवस आली वरती स्टेजवर, बाबा एवढी सुंदर कथा सांगताना, एवढी सुंदर कथा सांगताना, म्हटलं आई तुम्हाला आमच्या कथेतलं आवडलं तरी काय? बाबा तुम्ही एवढी सुंदर कथा सांगताना, अरे पण झालं काय, घरी दोन दोनशे रुपयाच्या गोळ्या खाऊन झोप येत नाही, इथं आल्या आल्या झोप लागते, एवढी सुंदर कथा सांगते. आणि इथं नाही झोपायचं तर झोपायचं तरी कुठं? मला माहिती आहे कोणी झोपणार नाही, पण इथं नाही झोपायचं तर झोपायचं कुठं? रामचंद्रजी म्हणजे आपली माय आहे, आणि त्या आईच्या कुशीत गेल्यावर आपोआप झोप लागते. पण झोप कोणती लागायची माहितीये? संसाररूपी झोप राहू द्या आणि परमार्थामध्ये जागे राहा. आणि तेच सात दिवसामध्ये आपल्याला करायचंय. चला, आणि थंडी मातेनं तर आपल्यावर कृपा केली, नाहीतर मी अगोदरच विचार करत होतो थंडीचे दिवस आहे, पण थंडीतही उन्हाळ्यासारखं वाटायला लागले. सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की जय. हे रामचरित्र मानस गोस्वामी तुलसीदासचीच आहे. वाल्मिकी ramayan, रामायणातील अनेक प्रकार. वाल्मिकी ramayan आहे, नाथबाबांचं एकनाथी ramayan आहे, त्याचप्रमाणे हे रामचरित्र मानस आहे.
हे मनामध्ये आल्यानंतर राम आपोआप हृदयामध्ये येतो, म्हणून याला मानस रामचरित्र म्हणजेच रामचरित्र मानस म्हटलेलं आहे. असं पवित्र गोड सुरस आपल्याला ती कथा रामायची ऐकायची आहे. पण नेमकी तुम्ही म्हणता ही रामकथा तुलसीदासजीनं, ते तुलसीदासजी नेमकी होते तरी कोण? त्यांचं लहानपणचं नाव राम भोला. ramayan के अमन प्रणेता, यांचं लहानपणचं नाव राम भोला होतं. कारण हे जन्मल्याबरोबर, आता तुमच्याकडे मुलगा जन्माला आला तर लगेच करतो का राम राम? हा? नाही करत ना. पण तुलसीदासजी जन्माला आले, आईच्या उदरातून बाहेर आले आले ते लेकराच्या तोंडातून रडलं नाही, ते पहिला शब्द निघाला राम. मग ते राम बोललं म्हणून राम बोला, पुढं त्याचा विसर्ग झाला राम भोला. मग त्याला राम भोला राम भोला म्हणायचे. राम भोला हळूहळू मोठे झाले आणि लग्न झालं, सुंदर स्त्री मिळाली, परंतु ते रममान प्रपंचात झाले. स्त्री शिवाय दुसरं काहीच नाही, पत्नी शिवाय दुसरं जगात काहीच नाही, हेच मनामध्ये. जराशी पत्नी कुठे गेली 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 कुठे गेली. हा, आपणही करतो म्हणा तसं, पण एवढं नाही करत. चला, आहे का नाही? आणि त्यांच्याशिवाय पाणी आलत नाही ना. हा, अरे माझं पाकिट कुठं ठेवलं, अरे माझं हे कुठं ठेवलं, अरे माझा रुमाल नाही दिला. हा. परंतु तुलसीदासजी ते राम भोला एवढे रममान झाले, एवढे रममान झाले. एक दिवस त्यांची पत्नी माहेरी गेली आणि माहेरी गेल्यानंतर संध्याकाळ झाली, पाऊस पडायला लागला, म्हणून ती काही वापस आली, थांबली मुक्कामाला. अंधार पडलेला आहे, काळे ढग आलेले आहेत, वीज कडकडायला लागलेले आहे.
तिने बघितलं आता वापस जाता येणार. आई वडिलांनी सांगितलं जाऊ नको, थांब. अरे हे बघ ना किती काळे ढग झालेले आहेत, एवढा मोठा कडकडाट यायला लागलाय, विजेचा कडकडाट आहे, जाऊ नको. कोणता बाप पाठवलं मुलीला? नाही पाठवलं, थांबून ठेवलं. हे घरी आले संध्याकाळी, बघितलं पत्नी घरात नाही. अरे आली नाहीस का? अगं आता आताच्या सारखं थोडी फोन आहे, तेव्हा फोन नव्हते. तेवढ्या पावसात निघाले, धो धो पाऊस चाललेला आहे, नदी वाहायला लागली आहे. नदी वाहता वाहता त्याच्यामध्ये आता नदी वाहायला लागल्यानंतर तुम्हाला माहिती आहे आजूबाजूचं काही असलं, ओढकी असले, जाळे असल्या, लाकडं असले की ते त्याच्यामध्ये आपोआप वाहतात. ते वाहायला लागलेले आहे. सोहम सोहम सोन्ने ते वाहायला लागल्यानंतर पाणी वाढायला लागलं, नदी फुल भरली. आणि तेवढ्या रात्री पत्नीकडे निघाले. मुसळधार पाऊस चाललेला आहे, मुसळधार पाऊस पडलायला लागलाय, धो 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 पाऊस पडतोय. आणि तितक्यामध्ये आता नदीतून जायचं कसं, अंधार किट्ट पडला. त्यांना ते एक लाकडासारखं दिसलं, ते त्याच्यावर बसले. ते प्रवाहामध्ये वाहता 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 पलीकडच्या तीरावर पोहोचले. पलीकडच्या तीरावर गेले, ते लाकडासारखं जे दिसलं त्याच्यावरून खाली उतरले. पत्नीच्या घराजवळ गेले, सासऱ्याच्या घरी. आवाज देऊन बघितला, आता विजेचा कडकडाट, ढगाचा आवाज, त्यामुळे वरती काही आवाज आला नाही. मग त्याला वाटलं पत्नी आपण येणार आहोत, त्यासाठी पत्नीने काहीतरी आयडिया केली असेल, म्हणून मागच्या दरवाजानं गेले. तर एक साडीसारखं त्यांना दिसलं, दोरीसारखं दिसलं, मोठा नाडासारखं दिसलंय. पाहिलं तर अरे नरम आहे.
लोकांना अंधारामध्ये दोरीवरती साप दिसतो, पण यांना साप ही दोरी दिसली. विषांध एवढे झाले होते की त्यांना सापामध्ये दोरी दिसायला लागली आणि म्हणून त्या दोरीला पकडून वरती आले आणि उडी मारली. आतमध्ये उडी मारल्याबरोबर पत्नी रचकून उठली. उठल्याबरोबर त्यांनी सांगितलं, कोण आहे, कोण आहे? त्यांनी सांगितलं, अरे मीच आहे राम भोला. तुम्ही? असं ऐकल्याबरोबर बघितल्याबरोबर समोर बघितलं, आले कसे एवढ्या पावसात वरती आले कसे तुम्ही? अगं तू नाही का पाठीमागे दोर बांधून ठेवला होता मी वर येईल म्हणून? जाऊन बघितलं, दोर नव्हता, तो नाग होता. लंबा लचक अजगरासारखा नाग, त्याच्यावरती ते आलेलं होतं. अहो पण नदी एवढी दुथडून भरून चालली आहे, नदीच्या अलीकडे कसे आलात? हा तू नाही का ओडका ठेवला होता तिथे? जाऊन बघितलं तर तो ओडका नव्हता, तो लाकडाचा गठ्ठा नव्हता, तर प्रेत होत. त्या प्रेतावर बसून ते अलीकडे आले होते. ते बघितलं, पत्नीच्या डोळ्यात पाणी आलं आणि रागानं लाल बुंद झाली पत्नी, लाल बुंद झाली, उभा राहिली. का हो, या हाडा मासाच्या आहे काय या शरीरामध्ये, ज्या शरीरासाठी तुम्ही एवढ्या दुरून आलात, पाणी बघितलं नाही, पाऊस बघितला नाही, एवढा धो धो पाऊस चाललेला आहे आणि एवढ्या याच्यात या शरीरावरती कशासाठी आला? राम बोलायला सांगितलं, अगं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून आलो. हं, किती सुंदर उत्तर दिलं. ऐका माय, पत्नी गुरु कशी होते. तिने काय सांगितलं माहितीये? या नासक्या फुसक्या शरीरावर तुम्ही प्रेम केलं आणि एवढ्यासाठी एवढ्या दुरून पावसा पाण्यात नदीवरती त्या प्रेतावर बसून सापाला पकडून तुम्ही वरती आलात. एवढंच प्रेम जर माझ्या रामावर केलं असतं तर साक्षात राम तुमच्या पुढे उभं राहिला असता. कोण म्हटलं? पत्नी म्हणली. आस्ती जन्ममय देह ममता पर इतनी प्रीति, इतनी भगवत पर हो जाए, इतनी मेरे राम पर हो जाए, तर भय ना भीती. अरे एवढंच प्रेम जर रामावर केलं असतं ना तुम्ही, तर साक्षात राम, अरे ते प्रेत नसता आलं, राम आला असता. आनंद वाटला आणि पत्नीच्या पायावर डोकं ठेवलं.
आजपासून तू माझी गुरु. डोळ्यात पाणी आलं. अरे इतके दिवस आपलं आयुष्य वायाला गेलंय. ते राम बोला म्हणजे आपणच आहोत, दुसरं कोणी नाही, लक्षात ठेवा. आयुष्य कसं संपलंय, कसं चाललंय आपल्याला कळेना. निघाले, पत्नीचा उपदेश मानला. पत्नी रागा रागा बोलली, राग राग पत्नी बोलली, उपदेश मानला आणि निघाले रामाच्या शोधात. आणि चित्रकूटावर येऊन थांबले. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, कुठे असेल काय असेल, पण कोणीतरी वाटसरूजवळ एक पत्रिका पाठवली. एवढे दिवस झाले तुम्ही निघून गेलात, जिथे असेल तिथे चांगले राहा, पण एकटेच असेल तर चांगलं आहे, तिकडच जर दुसरं. सुंदर त्या पत्रिकाचं उत्तर दिलं तुलसीदासजीनं, सुंदर उत्तर दिलं. आता दुसरं लग्नाचा काय विचार ग? तुलसी तो चाखा राम रस, पत्नी के उपदेश. आता माझा रामच माझं सर्वस्व आहे, माझी पत्नी राम आहे, माझा मुलगा राम आहे, हा माझा वडील राम आहे, माझी आई राम आहे, आता माझं सर्वस्व राम आहे. हा तुझाच उपदेश आहे, तुझा तुलसीदास, असं लिहून पाठवलं. आणि तुलसीदासजी तुलसीदासजीला पाठवा विठ्ठल महाराज. आणि तुलसीदासजी भगवंताच्या नामस्मरणामध्ये, माझ्या प्रभू रामचंद्रजीच्या नामस्मरणामध्ये, हनुमानजीच्या शोधात चित्रकूटला येत आहेत.
आमचे नवनवीन video पाहण्यासाठी अनाथांची माऊली या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.